नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी साडेबारा वाजता सुरुवात करते. आ, घरातले कामं आवरून झाले, म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते. आज पटकन कामं आवरून घेतले, नाहीतर मग दोन तीन वाजून जात आहे मला आजकाल कामं आवरायला, कारण की कामच भरपूर निघत आहे. तर आज आहे वसुबारस. वसुबारसच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या गोड मैत्रिणांना, पूर्ण यूट्यूब फॅमिलीला पण. आणि सर्वांची दिवाळी खूप आनंदाने जावी, खूप शॉपिंग करा, दिवाळी एन्जॉय करा <laughs> जशी मी करते तशी. आणि मी दिवाळी आली म्हणजे फुल फुल एन्जॉय करते, असं नाही आहे तर हे घ्यायचं नाही ते घ्यायचं नाही, सर्व जे मला पाहिजे राहतं ते मी सर्व घेऊन घेते. नंतर साहेबांनी बोललं तरी चालतं, <laughs> पण आपण आपल्याला मर्जीने सर्व घेऊन घ्यायचं. आणि आत्तासुद्धा मी जाते शॉपिंग करायला, तर मला काय घ्यायचं आहे ते पण मी तुम्हाला तिथून आल्यावर दाखवते माझं काय काय राहिलं आहे तर. आणि साहेबांचे कपडे पण राहिलेले, तर ते कपडे पण घ्यायला जाणारच मी, आज नाही जाणार, उद्या त्यांना सुट्टी राहणार, तर म्हटलं मग उद्या जाऊ आपण कपडे घ्यायला. आणि आज सर्वांचा उपवास असणार माझ्या गोड मैत्रिणांचा, तर माझा पण उपवास आहे. मी काही साबुदाण्याची खिचडी बनवलेली नाही आहे, मी बनवणार आहे आता केळीचा ज्यूस. ज्यूस घेते आणि मग जाते गावात. केळी घेतलेली मी इथं, अडीच केळ घेतलं, अर्ध केळ खराब निघून गेलं आणि आपले घरचेच केळी आहे तर ते टाकून दिलं मी, माझ्यापुरता बनवते मी. आणि साखर थोडीशीच घेते हा, कारण की मी चालूच अर्धा पाऊण तास झाला चहा घेतलेला आहे आणि गुळाचा चहा घेतला आहे मी आज. आज म्हटलं साखरेचा नको, गुळाचा चहा घेतला आहे. आणि इथे टाकते मी दूध, थोडीशी मलाई टाकते. आणि मस्त फिरवून घेते. तर ज्यूस झाला माझा. हे बघा मस्त. दाणे खाल्ले का इतका त्रास होतो मला. मी कधी म्हणजे कधीतरी बायच्या यांचा उपवास चतुर्थी यांची राहिली तर बनवते, थोडासाच खाते, तरी जास्त खात नाही. आणि माझा जो उपवास राहिला बनवायचं खूप टाळ म्हणजे टाळाटाळ करते मी, बनवत नाही, असं काहीतरी घेऊन घेते. तर चला मी ज्यूस घेऊन घेते, या तुम्ही पण. उष्टा केलेला नाही आहे, त्याच्या आधी तुम्ही पिऊन घ्या आणि मग पिऊ घ्या. चला.
आत्ता आली मी आणि आता चारला दहा कमी आहे.
भारी झालाय.
तुम्हाला दाखवू का घड्याळ? हे बघा. आणि मी साडेबारा पाऊण वाजून गेले होते मला जात जात. आणि गावात तर खूपच गर्दी आहे अक्षरशः आहे ना, म्हणजे चालायला सुद्धा जागा नाही आहे, इतकी गर्दी आहे गावात. मी तसंच मला जेवढं सामान घ्यायचं होतं तेवढं सामान घेऊन आली आणि रांगोळी पण टाकायची आहे. तर बाकीचं सामान घ्यायचं म्हणजे कंटाळा इतका ना, चालायला सुद्धा जागा नव्हती ना, मी डायरेक्ट सामान सोडून आली. म्हटलं नंतर घेऊ आपण. आणि मला रांगोळी वगैरे काढायची आहे, संध्याकाळची पूर्ण तयारी करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे, नैवेद्य करावं लागेल. त्याच्यामुळं मग मी लवकर येऊन गेली घरी. आणि वातावरण सुद्धा चेंज झालेलं आहे. हे बघ, हे बघ, गुड्याने इथं काढली आणि मी चला मग तोंडात पाय धुवून मी नैवेद्य करून घेतलेला आहे. आणि मग संध्याकाळी कसं धावपळ होऊन जाते आणि मी नैवेद्य कसं करते ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला तर मग इथं मी काय केलं माहिती का, बाजरीच्या पिठाचा दिवा करून घेतला आणि दोन चणक्या टाकून घेतल्या छोट्या छोट्या, एक गाईला आणि एक वासरूला आणि एक माझ्यासाठी करून घेतलेली आहे. आणि मुलं खाणारे खिचडी, तर त्यांच्यासाठी खिचडी बनवणार आहे. आता बघते मेथीची भाजी पण चालते आणि गवारच्या शेंगा पण चालतात, तर मग विचार करते आणि मग भाजी बनवते. आता फक्त भांडे लावायचे, खिचडीची पूर्ण तयारी करून ठेवणार आणि जे ओले भांडे ते मी शिक्यात ठेवते. गुड्या राणीची आणि कृष्णाची चालू टी व्ही पाहणं आरामशीर. गुडू ते दिवे ना एका ताटातच आणि त्याच्यात वाती वगैरे टाकून तेल वगैरे टाकून ठेव. आ तेवढं काम कर बेटा, तिला ते काम लावणार आणि मग मी फ्रेश होणार मस्त आणि मग साडी वगैरे चेंज करू, मग आपण जाऊ. चला.
तयार होत होती तेवढ्यात मागच्या ताई आल्या, त्यांच्या आयब्रो करून दिल्या मी. आणि आता मुलांना लागलेली भूक, कृष्णा केव्हाचा जेवण जेवण करतोय, तर त्याच्यासाठी मी खिचडी बनवून देते, म्हणजे तिघांसाठी खिचडी होऊन जाईल. आणि माझ्यासाठी तर मी मेथीची भाजी बनवणार आहे. मेथीची भाजी साफ केली, तर म्हटलं आता स्वयंपाक करूनच घेते पूर्ण आणि मग माझी तयारी करते. तर चला मी खिचडीचं आहे ना पूर्ण तयारी करून ठेवलेली. बनवते खिचडी. मेथीची भाजी साफ करून मस्त धुवून टाकली मी तिला. आणि आज मी बिर्याणीच्या तांदूळची बनवणार आहे खिचडी. त्यांना तिघांना आवडते पण मला आवडत नाही बिर्याणीचे तांदूळ. भात खाऊन घेणार पण खिचडी नाही आवडत मला, त्यांच्यापुरता बनवून देते मग. तोंडात पाय धुवून तयार झाली पण साडी चेंज करायची अजिबात इच्छा होत नाही आता. साहेब येऊन गेले आणि मला जायचंय पूजा करायला, तर पूजा करून येते. चहा प्यायची का? ग्रीन टी कोणती? ब्लॅक टी तुम्ही करणार का मग? ठीक आहे करा. ते करणार आहे चहा, तेच कर, कारण की मी इतकी थकून गेलेली ना. चला मग. तर आमच्या साहेबांना ताट भेटला, एक पूजेचा ताट भेटलाय बघा. आणि मिठाई, पोलीस लोकांची मिठाई दाखवते मी तुम्हाला कशी राहते तर. जा ना तुम्ही छोटे कपडे.
अरे मला कपडा तर घाल देशी का?
ऐको
नंतर बी करू शकतो परत पण परत पण ले
ते बनेल होत. हा ठीक आहे, जा ना मग.
आता.
तर मी तुम्हाला पोलीस लोकांना मिठाई कशी भेटते ते दाखवते. चला. जळगाव पोलीस. काय हो, याच्यात तर काहीच नाही यावेळेस. अच्छा आहे, याच्यात आहे भाकरवडी, तो एका साईडला ठेव. बर्फी, नमकीन, आणि शंकरपाळी, भुजिया, करंजा, अशी राहते आमची दिवाळी. ठेवून देते. आणि याच्यातलं फक्त भाकरवडी कृष्णाला आवडतं. आपण माझा उपवास आहे, आता काही खोलत खोललेलं होतं का हो? ठीक आहे. म्हणजे आमच्या साहेबांची दिवाळी येऊन गेली बुवा. आणि हा एक ताट. आणि दरवर्षी भेटतो त्यांना मिठाईचा बॉक्स, एवढाच भेटतो हा, जास्त काही भेटत नाही, एवढंच भेटतं त्यांना. या वर्षी फक्त ताट भेटला त्यांना, त्यांच्या साहेबांनी दिलं वाटतं त्यांना, नाही तर मग बस मिठाईचा बॉक्स भेट. आणि त्याच्या व्यतिरिक्त आमचे साहेब काहीच आणत नाही घरी, आणतील तर मग ते जे मिठाई दिलेली राहिली तीच बस. चला मग साहेब बनवताय चहा, त्यांचा चहा घेतलाय का मग जाऊ आपण, कारण की मी पण थकून गेलेली. आणि तुम्हाला आहे ना मी काय काय आणलं आज शॉपिंग करून ते पण दाखवते. म्हणजे घराचं घरात लागणाऱ्याच वस्तू आणलेल्या आहे मी, मी काही माझी शॉपिंग केली नाही. गुडिया, ए गुडू, गुडू इकडे ते हे आण, आजचं सामान आणलेलं आहे ते आण पहिले. हे बघ असं खेळते. शिट्या किती झाल्या हो? अरे यार, ए हे ए ए उचल, हे उचल, हे नको तिकडे ठेव, सोड ना माझ्या हातातच. हे बघा हे मोर पीस आणि झाडू इथं नाही ठेव, तिकडे ठेव, तिकडे तिकडे ठेवू नये बे.
मोरपीस वर धरलेलं आहे.
हा कृष्णा, ए दादा, हे तर पूजेचं आहे, पूजेचं एका साईडला ठेवते. रांगोळी तिथं दरवाजाला लावायला. आणि परत हे घेऊन आली मी एक स्वस्तिक आणि दरवाजाचंच आहे बुवा, डेकोरेशनचं सामान आहे. तिला घेऊन आली माझ्यासाठी मी एक छोटं मोठं एक कपडा घेऊन आली. आमच्यात करदोडा म्हणतात, तुमच्यात काय म्हणता काय माहिती, बाकीकडे काय म्हणतात ते काही मला माहीत नाही, पण करदोडे घेऊन आली मी. आणि दर दिवाळीला नवीन करदोडे घेऊन आपल्या भावाकडे जातो ना तेव्हा ओवाळायला लागतं आपल्याला, तर त्याच्यासाठी मी घेऊन आली दोन डझन.
माझ्यासाठी एक स्कार्फ आणला मी नाही, कारण की माझ्याजवळ आहे ना होता, पण तो एकदम खराब झालेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं एक घेऊन आली हे दीडशे रुपयाचा. आणि माळा घेऊन आली. एका ठिकाणी मला भेटल्या शंभर रुपयाच्या पाच आणि एक ठिकाणी नव्वद रुपयाला पाच. फरक आहे का? पण सेम होतील त्यांना, फक्त कलर चेंज आहे. आणि या पाच अशा पंधरा माळा घेऊन आली मी. ही आहेत तर झुंबरवाल्या आहेत खाली गोंडावाल्या, आणि ह्या आहेत तर प्लेन आहेत. बॅग घेऊन गेली नव्हती, बॅग घेतली पन्नास रुपयाची. ही आहे लई म्हणून मग मी एक्स्ट्रा आता लावाले कामाला लाई देतो आपण कमी नंतर. तर हे सामान ठेवून देते मी आत्ता, सकाळी बघते. नाही म्हणताय आमचे साहेब लावायचं आता कंटाळा आला, ते पण थकून आले म्हणा, मीच नाही ते पण थकून आले. तर ताट रेडी केला मी नाही पूजेचं. रांगोळी दाखव रे बेटा, आपली पूर्ण दाखव, हे घर रांगोळी नीट दाखव व्यवस्थित.
नाही का कोलावतेच नाही त्या.
येत
मारते का रे भाऊ?
नाही कोलावणार.
मारतानी नाही, मारत नाही.
लावू देते लावू देते.
ए ऐ.
इथली दुरून करा.
दरे दादा.
गाईचं सोन आज. गाईचं सोन होता.
येन पुढे जाय.
ओ
खायला कर ना.
मागे घ्या ना तुम्ही थोडासा. देऊ का बेटा?
पाणी करून दिलं ना.
पूजा करून आली आणि आता बसते मी जेवायला, कारण की इतकी भूक लागलेली आहे मला सकाळपासून मी काहीच खाल्लेलं नाही. मेन म्हणजे कैरी या वर्षाची पहिली. हम्म आंबट आहे. चला मी जेवायला आणते. सकाळी लागणार आहे कढीपत्ता, तर त्याच्यामुळं म्हटलं कढीपत्ता घेऊन येते. आम्ही कढीपत्ता घ्यायला आलो ताईंकडे. <laughs> सकाळची आठवण येते बाई, कशी होऊन गेली ताई तू.
घेऊ नका माझ्या मध्ये. अवतार ए लाईट लावा, लाईट लाईट लावा ना.
काय बाई राहिलं इथलं, इथली सुंदर आहे बाई.
लाईट लावा ना.
अवतार कसं आहे तिकडचा ल्या. नाही नाही तिकडचा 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 छान.
इकडं पक्का आहे तो.
हा नाही हो माय खराब आहेत. आहे का त्यांना कलर पडे आहे काही हौजल्या ना असून.
फुटलेला आहे तो.
हम्म हा
हो का? बस.
ल्या नाव माय.
वरचे घ्या त्याच्या.
हम्म हां ते हां ल्या.
हं, घ्या. मोडा त्याचं.
आता घेऊन आली आणि त्याला व्यवस्थित क्लीन करून घेते आता. मध्ये ना कलर कलरचे म्हणजे तिथं कलर केला ना तर पूर्ण कलर उडलेला आहे बाकीच्या पत्त्यांवरती. तर मग मी ते व्यवस्थित काढून धुवून चाळणीमध्ये वाळत घालीन आणि मग सकाळी मला कामात येईन कढीपत्ता. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, मला काम करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.